होय हो.
हा.
तुम्हाला माहिती का?
काय?
त्या शनीच्या मंदिरात बायांना जायला परवानगी दिली बघा आता.
काय सांगते?
हा, लय भारी.
आईला कळण त्या शनीला बी आता.
काय हो?
साडेसाती काय असते ती.
बापरे बापरे, किती मच्छर चावतायत. तुला माहितीये का, मच्छर चावल्याने डेंग्यू होतो.
तुला माहितीये, माणसाचं रक्त पिण्यामध्ये आजही मच्छर 2 नंबरला आहे.
मग एक नंबरला कोण आहे? माझ्याकडे काय बघायलास एकटक? कोण एक नंबरला सांग की. अहो, मला साडीसाठी पैसे द्या ना.
अगं, तू काय डोक्यावर पडलीस का? मागच्याच आठवड्यामध्ये एक नवीन साडी घेतली ना आपण.
भीक मागेन, किडनी सुद्धा विकेन, पण एकदा फंक्शन मध्ये घातलेली साडी मी पुन्हा घालणार नाही.
ए, जा बरं, माझ्यासाठी पाणी आण.
घेऊन पेत जा बरं. ते तसले काम मला सांगत जाऊ नका.
तू असंच करत राहिलीस ना, नाईलाजाने मला दुसरी बायको शोधावी लागेल.
आंघोळ केल्यावर अंडरवेअर सापडते का? म्हणे दुसरी बायको शोधायची.